हा <laughs> नमस्कार शारदीय नवरात्र महोत्सव दोन हजार चोवीस मंदिर संस्थान यांच्याकडून दिनांक तीन ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबर ही देवीचे नवरात्र महोत्सव असून सतरा ऑक्टोबर रोजी कोजागिरी नी पौर्णिमेच्या निमित्ताने त्याची सांगता होणार आहे आई तुळजाभवानीने महिषासुराशी युद्ध खेळण्यापूर्वी गोपे पुजाऱ्यांकडून अनादिकाळापासूनच देवीला निद्रा द्यायची इथं प प्रथा परंपरा आहे त्याची सुरुवात आज गोपे पुजाऱ्यांनी देवीला नऊ दिवसाची निद्रा आज दिलेली आहे आणि नवरात्रानंतर देवीला पाच दिवसाची निद्रा जी की श्रम निद्रा म्हणून ओळखली जाते आणि आजची जी ही निद्रा आहे ती युद्ध खेळण्यापूर्वी देवीला दिलेली ही निद्रा ही या निद्रेला घोर निद्रा म्हणून ओळखलं जाते